माघ महिन्यातील द्वितीया तिथीला धर्मराज बीज साजरी केली जाते. या तिथीला नाथ पंथात विशेष महत्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला होता व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली होती. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरीनाथ नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यायची नाहीत. त्या पुरुषाचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरात वास्तव करेल अशी मान्यता आहे. प्रयागक्षेत्री त्रिविक्रम राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेले व 12 वर्ष राज्य सांभाळलेले गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र धर्मराज यास वयाच्या 12व्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथ दीक्षा दिली. तो हा दिवस दरवर्षी धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो. याच धर्मनाथाची कथा अत्यंत रसाळ आणि अद्भुत आहे. हीच कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून या नवनारायणांनी कलियुगात अवतार घेऊन जगाच्या कल्याणासाठी नवनाथांचा संप्रदाय निर्माण झाला. त्यामध्ये कवी नारायण मच्छिंद्रनाथ, हरिनारायण गोरक्षनाथ, कर भंजन नारायण गहिनीनाथ, अंतरिक्ष नारायण जालंधरनाथ, प्रबुद्ध नारायण कानिफनाथ, अविहोत्र नारायण वट सिद्धनाथ, दुर्मिळ नारायण भर्तरीनाथ, चमस नारायण रेवणनाथ व पिप्पलायन नारायण चरपटनाथ असे अवतार धारण केले. एकदा मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ आपल्या सद्गुरू श्री दत्तात्रय प्रभूंना भेटण्यासाठी गिरनार पर्वतावर आले. परस्परांनी एकमेकांच्या काही घटनांची चर्चा केली. श्री गुरूंनी त्यांना 6 महिने ठेवून घेतले. नंतर गोरक्षनाथ श्री गुरूंना म्हणाले, आमचा जन्म जगत कल्याण आणि परोपकारासाठी आहे, त्यामुळे आम्हाला तीर्थयात्रेला जाण्याची अनुमती द्या. दत्तगुरूंनी जड अंतकरणांनी त्यांना निरोप दिला. मच्छिंद्रनाथ वे गोरक्षनाथ काशी क्षेत्री निघाले. वाटेत प्रयागक्षेत्री येऊन पोहोचले. त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करीत होता. राणीचे नाव रेवती होते.
त्यांना एकही अपत्य नव्हते. त्रिविक्रम राजा परम उदार, ज्ञानी, परोपकारी, प्रजाहित दक्ष होता. विक्रम राजा प्रजेवर पुत्राप्रमाणे प्रेम करीत होता. त्यामुळे प्रजा सुखी समाधानी होती. प्रजेचे राजा राणीवर अत्यंत प्रेम होते. मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ प्रयागला आले. त्यावेळी विक्रम राजा स्वर्गवासी झाला होता. राज्यात हाहाकार उडाला होता. सारी प्रजा शोकाकुल झाली होती. राणी रेवतीच्या दुःखाला पारावार उरला नव्हता. सर्वांचा दुःख विलाप पाहून मच्छिंद्रनाथ हळहळ वाटली. त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे म्हणजे सर्व प्रजा आनंदित होईल असे वाटले. मग त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाची आयुर्मर्यादा पाहिली, पण राजाचे संपूर्ण आयुष्य भोगून संपले होते. त्याचा आत्मा सप्तलोक ओलांडून ब्रह्मस्वरूपात विलीन झाला होता. पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्य नव्हते. मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ गावाबाहेरच्या शिवालयात येऊन थांबले. त्यासमोरच स्मशानभूमी होती. तेथे राजा त्रिविक्रमाचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आला. त्यावेळी प्रजेचा शोक पाहून गोरखनाथाचे हृदय भरून आले व त्यांनी आपल्या गुरूंना विनंती केली की आपण राजाला जिवंत करून प्रजेला आनंदी करावे. तुम्ही जिवंत करणार नसाल तर मी जिवंत करतो असा हट्ट धरला. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्याला समजावले, राजा पुण्यकर्माने ब्रह्मस्वरूपात विलीन झाला आहे. त्याला पुन्हा जिवंत करणे अशक्य आहे. तेव्हा गुरूंचा उपदेश गोरखनाथाला उमजला आणि तो शांत झाला. मच्छिंद्रनाथांनी ओळखले की गोरखनाथ गुरुची अवज्ञा केल्यामुळे स्वतः प्रायश्चित्त घेईल, म्हणून त्याला जवळ बोलावले आणि सांगितले की तू लोककल्याणासाठी स्वतःचा प्राण त्याग करायला तयार झालास तरी यावर एक पर्याय मी तुला सांगतो. राजाच्या देहामध्ये मी प्रवेश करतो. त्या देहात राहूनच मी राजाच्या नावाने राज्याचा सर्व कारभार पाहीन. 12 वर्षानंतर मी माझ्या देहात पुन्हा प्रवेश करीन, परंतु तोपर्यंत तू माझे शरीर नीट काळजीपूर्वक सांभाळून ठेव. हे ऐकून गोरखनाथ विस्मयचकित झाला. त्याने मच्छिंद्रनाथांना समाधानाने संमती दिली. मग मच्छिंद्रनाथांनी आपल्या योग सामर्थ्याने आपला देह निश्चल करून त्यागून राजाच्या मृतदेहात प्रवेश केला. तेव्हा राजा त्वरित उठून बसला. राजा जिवंत झालेला पाहून शोकाकुल झालेला जनसमुदाय आनंदाने त्रिविक्रमाचा जय जयकार करू लागला. सर्वांनी देवाचे आभार मानले व स्मशानभूमीवरील अग्निदेवतेला शांत करण्यासाठी राजाची सुवर्णाची प्रतिमा करून त्यावर विधिपूर्वक प्रेतसंस्कार करून अग्नीचा स्वाधीन केले व राजाला आनंदाच्या जल्लोषात वाजत गाजत नगरामध्ये नेले.
इकडे शिवमंदिरात गोरक्षापुढे यक्ष प्रश्न उपस्थित झाला की मच्छिंद्रनाथांच्या देहाचे संरक्षण 12 वर्षे कसे करायचे? तेवढ्यात तेथे एक स्त्री आली. तिला विश्वासात घेऊन सर्व सत्य घटना सांगितली. तो तिला म्हणाला, माझ्या गुरूंनी माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे, तेव्हा यासंबंधी कोठेही वाच्यता करू नकोस. श्री गुरूंचे शरीर 12 वर्षे सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव. गोरखनाथांच्या गुरुनिष्ठेने आणि शुद्ध भावनेमुळे तिने त्याला एक गुप्त भुयार दाखविले. ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री करून गोरक्षाने मच्छिंद्रनाथाचा देह तेथे ठेवला व बाहेरून कोणालाही शंका येणार नाही ही काळजी घेऊन भुयाराचे दार बंद केले. त्यानंतर ती स्त्री म्हणाली, साधू महाराज, हा देह 12 वर्षे चांगल्या स्थितीत कसा राहू शकेल? तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, माझे गुरु महातपस्वी असून अमर आहेत. ते प्रलय काळाच्या अंतापर्यंत आहेत. त्या स्थितीत तेजस्वी राहू शकतात. परंतु तू हे गुपितच ठेव, नाहीतर अनर्थ घडेल. स्त्री तसे वचन देऊन निघून गेली. इकडे त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केलेल्या मच्छिंद्रनाथाने अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टीची माहिती करून घेतली. यथायोग्य रीतीने राज्यकारभार चालविला. रेवती राणीबरोबर राजाप्रमाणेच त्यांचे बोलणे वागणे ठेवले. त्यामुळे राणीला संशय आला नाही. स्मशानाजवळ असलेल्या शिवालयात जाऊन दररोज रात्री सांब सदाशिवाचे दर्शन घेण्याचा नित्यनेम मच्छिंद्रनाथांनीही चालू ठेवला. त्यांनी आपल्या निश्चल शरीराची गुप्त जागा नीट पाहून घेतली. गोरक्षनाथांनी त्यांना सर्व हकीकत बर्बर भाषेत सांगितली. त्यामुळे इतर कोणालाही त्याचा उलगडा कळाला नाही. अशा प्रकारे त्यानंतर राजा दररोज मंदिरात जाऊन स्वतःच्या देहाविषयी खात्री करून घेऊ लागला. गोरक्ष 3 महिने तेथे राहिला. ही जबाबदारी व्यवस्थित पार पडत आहे हे जाणून गोरक्षनाथ म्हणाला, आपण आपली योग साधना करून हित साधावे. मला आता तीर्थयात्रा करण्यास परवानगी द्यावी. मग गुरूंच्या आज्ञेवरून तीर्थयात्रेस गेले. पुढे 6 महिन्याच्या कालावधी लोटला आणि राणी रेवती गर्भवती राहिली. यथावकाश तिला पुत्ररत्न झाले. त्यांचे बारसे थाटात केले. त्याचे धर्मनाथ असे नाव ठेवले. धर्मनाथ 5 वर्षाचा झाला. राजा राणीने एके दिवशी भगवान शंकराची षोडशोपचारे पूजा केली. पूजा केल्यावर राजा व धर्मनाथ बाहेर पडले. तेव्हा राणी शिवाची प्रार्थना करू लागली, हे गिरिजापते, तुझ्या कृपेने मी तृप्त, समाधानी, आनंदी झाले. परंतु मला एकच मागणे आहे की मी सौभाग्यवती असतानाच मरण येऊ दे.
राणीचे शब्द ऐकून तेथील स्त्री एकदम हसली. राणीला तिचे हसणे खटकले. राणीने तिला हसण्याचे कारण विचारले. ती स्त्री गप्प बसली. राणीने तिला वारंवार विचारून बेजार केले. नाईलाजाने ती म्हणाली की मी गरीब आहे. संतापाच्या भरात तुम्ही मला मृत्यूदंड द्याल. त्यावर राणीने तिला अभय वचन दिले. मग पुजारणीने राणीला एकांतात सर्व सत्य घटना सांगितली. राजा विक्रम केव्हाचे मरण पावले असून त्यांच्या मृतदेहात मच्छिंद्रनाथांनी आपल्या सिद्धीने प्रवेश केला. तुम्ही विधवा असतानाही सवाष्ण मरण मागितले म्हणून मला हसू आले. यापुढे 12 वर्ष मच्छिंद्रनाथ राजाच्या शरीरात राहणार. त्यानंतर ते राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात संचार करतील. तेव्हा तुमच्या वाट्याला वैंध्यत्व येणार ही वस्तुस्थिती आहे. नंतर तिने मच्छिंद्रनाथाचे मृत शरीर दाखविले. ते पाहून राणी खूप उदास झाली. राजवाड्यात आल्यावर तिने त्यावर विचार केला. या निमित्ताने आपल्याला मातृत्व व राजाला वारसा मिळाला. 7 वर्षांनी आपल्याला वंध्यत्व प्राप्त होणार. धर्मनाथाला कसे मोठे करणार? राजाची जबाबदारी कोण सांभाळणार? यावर तिने उपाय निवडला. मच्छिंद्रनाथाचे मृत शरीर नाहीसे करून टाकले तर सर्व प्रश्न सुटतील. तिने मच्छिंद्रनाथाचे शरीर बाहेर काढले व सेवकाकडून मध्यरात्री त्याचे बारीक तुकडे करून अरण्यात फेकून दिले. भुयाराचे तोंड पूर्ववत बंद करून निश्चित राहिली. ही घटना घडल्यानंतर माता पार्वतीला कैलासात एकदम जाग आली. तिने भगवान शंकराला रेवती राणीने आपल्या भक्ताचे केलेले कृष्ण कृत्य सांगितले. शंकरांना खूप हळहळ वाटली. त्यांनी पार्वतीला सांगितले की तू यक्षिणीला अरण्यात पाठवून मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासावर आणून ठेवण्यास सांग. पार्वतीने कोटी चामुंडांना बोलावून तशी आज्ञा केली. त्याप्रमाणे चामुंडा व यक्षिणीने मच्छिंद्राच्या देहात भग्नावशेष वीरभद्राकडे सुपूर्द केले आणि सांगितले की हा भग्नदेह आपला शत्रू मच्छिंद्रनाथांचा आहे. याने आम्हाला नग्न करून फजिती केली होती. अष्टभैरवांना सळो की पळो केले होते. तेव्हा त्याचा देह नेण्यासाठी गोरक्षनाथ येणार आहे. सर्व भैरवांना व वीरभद्राला खूप आनंद झाला. त्यांनी सुरक्षित ठिकाणी तो देह ठेवला. त्याच्या भोवती 84 कोटी 72 लक्ष शिवगण, कोट्यावधी यक्षिणी, चामुंडा, शंखिनी, डाकिनी सशस्त्र ठेवल्या. त्रिविक्रम राजाच्या देहातील मच्छिंद्रनाथ दररोज शिवालयात जाऊन भुयाराकडे जात असे व आपला देह सुरक्षित ठिकाणी आहे याची खात्री करून घेत असे. पण आपण दिव्यदृष्टीने एकदा पाहावे असा विचारही त्याच्या मनात आला नाही.
राजवैभव सुख समाधानाने भोगीत असता 12 वर्षाची मुदतही संपत आली होती. तिकडे 12 वर्षे पूर्ण झाली हे जाणून गोरक्षनाथ व त्याचा शिष्य चौरंगीनाथ प्रयागक्षेत्री गुरु भेटीसाठी शिवमंदिरात आले. त्या स्त्रीला बोलावून मच्छिंद्राच्या देहाबद्दल विचारले तेव्हा तिने रेवती राणीचे धमकी देऊन आपल्याकडून सर्व गुपित जाणून घेतले व पुढील सर्व वृत्तांत सांगितला. गोरक्षांना खूप वाईट वाटले. तेव्हा ती स्त्री म्हणाली, मच्छिंद्राच्या देहाचे काय केले ते रेवती राणीला विचारून येते. असे सांगून ती राणीकडे गेली. तेव्हा रेवतीने सांगितले की त्याच दिवशी त्या देहाचे बारीक तुकडे करून अरण्यात टाकले. ते कीटकांनी खाल्ले सुद्धा असतील. हे ऐकून स्त्रीला धक्काच बसला. तिने गोरक्षनाथाला घडलेली हकीकत सांगितली. त्याला संताप आला, परंतु आपली ती गुरुपत्नी आहे व तिला पुत्र झाला आहे म्हणून शांत राहिला. मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांच्या देहाचा नाश कधीच होणार नाही. कुठे ना कुठे ते सुरक्षित असतीलच. त्याचा शोध घेतला पाहिजे. त्यांनी चौरंगीनाथाला सांगितले की गुरुच्या देहाचे अवशेष शोधण्यासाठी मी योगबलाने सूक्ष्म रूप घेऊन जातो, परंतु माझा देह इथेच ठेवून जातो. मी परत येईपर्यंत तू याचे रक्षण कर, नाहीतर राणी रेवती माझ्याही देहाचा नाश करील. असे सांगून तो सूक्ष्म रूपाने बाहेर पडला. त्याने दाही दिशा, सप्तद्वीप, सप्तपाताळे, गुप्त गुहा व सर्व ब्रह्मांड, वैकुंठ भुवन शोधले. शेवटी कैलासावर गेला. तेथे त्याला वीरभद्र, शिवगण, चामुंडाच्या पहाऱ्यात गुरूंच्या अस्थि, त्वचा, मांस याचे अवशेष दिसले. पुन्हा शिवमंदिरात आला. स्वतःच्या शरीरात प्रवेश केला व युद्धाची तयारी केली. स्वतःच्या शरीरात प्रवेश केला व युद्धाची तयारी केली. सूर्यावर पर्वतास्त्राचा प्रयोग करून त्याला मध्यस्थी करून देह ताब्यात घ्यावा असे सांगितले. सूर्य वीरभद्राकडे गेला व मच्छिंद्राचा देह परत देण्याची विनंती केली, परंतु त्यांनी नकार दिला. वीरभद्राने अष्टभैरव 72 कोटी 84 लक्ष गणांना शस्त्रास्त्र घेऊन तयार राहण्यास सांगितले. गोरक्ष व चौरंगीने ते पाहून दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. एकमेकांवर अस्त्रे सोडली. यामुळे सर्व देव भयभीत झाले. भगवान विष्णू व शंकर पृथ्वीवर आले. त्यांनी दोघांना शांत केले, परंतु वीरभद्राला गोरक्षनाथांनी अस्त्रांनी मारून टाकले. त्यावेळी शंकराला दुःख झाले. गोरक्षाने वीरभद्राला जिवंत करण्याचा उपाय विचारला. तेव्हा महादेव म्हणाले, वीरभद्र जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थेत शिव, तेव्हा त्याच्या अस्थिमधून शिव जप ऐकायला येईल.
ती हाडे वीरभद्राची समजावी. अशा रीतीने गोरक्षाने संजीवन मंत्राने वीरभद्राला जिवंत केले व भगवान शंकरांनी दोघांची मैत्री घडवून आणली. श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या देहाचे अवशेष घेऊन गोरक्षनाथ शिवमंदिरात आले. ते सर्व सोडून भुयारात त्यांचे रक्षण करीत असताना एके दिवशी त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्रनाथ नेहमीप्रमाणे शिवमंदिरात आले. त्यांनी गोरक्षाची विचारपूस केली. तेव्हा गोरक्षनाथांनी शरीरासाठी झालेला सर्व सत्य घटनांचा वृत्तांत राजाला सांगितला व 12 वर्षांनी मुदत संपत आल्याची कल्पनाही दिली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला देहात पुनरागमन करण्याची ओढ लागली आहे. त्यासाठी पुत्र धर्मनाथाला राज्याचा उत्तराधिकारी करून परत येतो, असे सांगून राजवाड्याकडे निघून गेले. राजवाड्यात आल्यावर त्यांनी प्रधान व मंत्रीगण यांच्याशी राजपुत्राला राज्याभिषेक करण्याविषयी चर्चा करून एका शुभमुहूर्तावर अत्यंत थाटामाटाने समारंभपूर्वक धर्मनाथाला राज्याभिषेक केला. सर्व प्रजाजनांना सुवर्ण दान, मिष्टान्न भोजन, करसवलत इत्यादी जनहिताची कामे करून धर्मनाथाच्या राज्यकारभाराचे अवलोकन करून एका महिन्यांनी मच्छिंद्रनाथांनी समाधानाने शिवमंदिरातील आपल्या स्वशरीरात प्रवेश केला. गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने तो पूर्ववत केला. गोरक्ष व चौरंगींना आनंद झाला व त्यांनी गुरूंना वंदन केले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दिवस जास्त वर आला तरी महाराज का उठले नाहीत म्हणून रेवती राणी शयनगृहात गेली. तिने राजाला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या लक्षात आले की राजाच्या देहातील प्राण निघून गेला आहे. तिने दुःखाने हंबरडा फोडला. राणीचा आवाज ऐकून धर्मनाथ, प्रधान, मंत्रीगण धावत आले. राजाच्या मृत्यूची बातमी गावात पसरली. त्रिविक्रमाच्या प्रेतावर स्मशानात अंत्यसंस्कार झाले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ, गोरक्ष व चौरंगी तेथे हजर होते. मच्छिंद्रनाथांना तेथे पाहून राणीला आश्चर्य वाटले. पित्याच्या मृत्यूमुळे धर्मनाथ दुःखी झाला. त्याने अन्न पाणी वर्ज्य केले. राणीने एकांतात धर्मनाथाला पित्याविषयीचे रहस्य सांगितले. नंतर धर्मनाथाने शिवमंदिरातून तीनही नाथांना पालखीत बसवून राजवाड्यात आणले. एक वर्षभर ते तेथे राहिले. आता तू मातेची सेवा व राजाचा उपभोग घे. 12 वर्षांनी मी परत येईन, असे सांगून ते तिघे तीर्थयात्रेला निघून गेले. धर्मनाथांनी मच्छिंद्रनाथाची आज्ञा पाळली होती. त्यांच्या कारकिर्दीत प्रजा सुखात होती. आपल्या मातेलाही त्याने सुखासमाधानाने ठेवले होते. तिची तो मनोभावे सेवा करीत होता. त्याची पत्नी आज्ञाधारक व पतिव्रता होती. त्यांना एक पुत्रही झाला होता. त्याचे त्रिविक्रम नाव ठेवले होते. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ व अडबंगनाथ प्रयागला परत आले. धर्मनाथाने त्यांची भेट घेऊन सन्मानपूर्वक त्यांचा राजवाड्यात आणले. काही काळ गेल्यावर त्यांच्या उपस्थितीत चांगला मुहूर्त पाहून त्रिविक्रमला राज्याभिषेक केला. धर्मनाथ त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेला जाण्यास उत्सुक होता. माघ द्वितीयेला, ज्याला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास गुरुदीक्षा दिली. या समारंभात स्वतः गोरक्षनाथ प्रसाद वाटत होते. या प्रसंगी स्वर्गातील सर्व देव प्रसाद ग्रहण करण्यासाठी तेथे आले. सर्व प्रजाजनही प्रसाद घेऊन संतुष्ट झाले. त्यामुळे दरवर्षी असा प्रसाद मिळावा यासाठी असा महोत्सव प्रत्येक वर्षी व्हावा अशी इच्छा सर्वांनी व्यक्त केली. तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी असा उत्सव करण्याची सूचना केली. तेव्हापासून ती द्वितीया धर्मनाथ बीज म्हणून विख्यात झाली. दरवर्षी हा उत्सव नित्याने होऊ लागला. दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयेला उत्सव करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी दारिद्र्य, दुःख, रोग, संकटे, भवभय, दोष, पीडा याचा समूळ नाश होईल. तेथे लक्ष्मी वास करील, मनोकामना पूर्ण होतील, संसारात सुख समाधान प्राप्त होईल. आपल्या शक्तीनुसार हा उत्सव साजरा करावा असे गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी ह्या ग्रंथात प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे. प्रयाग येथील कार्य झाल्यावर ते चारही योगीश्रेष्ठ धर्मनाथाला घेऊन तीर्थयात्रेला निघाले. त्यांनी त्याला सर्व योगविद्या शिकवली. ते बद्रिकाश्रमात आले. तेथे भगवान शंकराचे दर्शन घडविले. त्यांच्या हाती धर्मनाथाला सोपवून तपश्चर्येला बसविले. 12 वर्षांनी पुन्हा येतो असे सांगून गेले. 12 वर्षानंतर तीर्थयात्रेहून आल्यानंतर मोठे उद्यापन केले. या सोहळ्यात सर्व देवदेवतांना निमंत्रण केले. त्या सर्वांनी धर्मनाथाला अनेक उत्तम आशीर्वाद आणि वरदान दिले. सर्वजण संतुष्ट होऊन आपापल्या संस्थानी गेले. त्यानंतर मच्छिंद्रनाथासहित सर्वजण तीर्थयात्रेस निघून गेले. तर मंडळी, अशा प्रकारे होती धर्मनाथाची कथा. यामुळेच धर्मनाथ बीज हे माघ शुद्ध द्वितीयेला साजरे करण्यात येते. धन्यवाद.